Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
वैधानिक विकास महामंडळ स्थापन झाल्यामुळे अनुशेषाचा मुद्दा आला. हा हे ध्यानात घ्या ना तुम्ही. वैधानिक विकास महामंडळ स्थापन करताना शंकरराव चव्हाण विधानसभेत रडले, हे करू नका, राज्यपालांच्या हातात देऊ नका अधिकार, हे विधान भवनाला अधिकार द्या. ही आटमाई झाली पाहिजे. आटमाई कधी होईल? तेवढा पाणीसाठा जे गटापूरला मिळाला पाहिजे तर होईल. मग ते पाणीसाठा कधी होईल तर हा तंटा निर्णय झाला पाहिजे. तीच अवस्था उरमोडीची मी आता सांगितली की वितरण व्यवस्था करायला पैसा नाही आज, सरकार पैसे खर्च करू शकत नाही ह्या याच्यामुळे.
पैसा नाही म्हणता कृष्णा खोरे विकास महामंडळाची ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेस काही रोखे उभारले गेले, त्यातनं किती कामं कृष्णा खोरेच्या माध्यमातून झाली आणि त्यावेळेस पाणी अडवण्याचं जे काम चालू होतं युद्ध पातळीवर ते थांबले गेले, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, नाही, त्यामध्ये दोन हजार साली ते सरकार गेलं. दोन हजार साली सरकार गेल्यानंतर पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी ठप्प झाल्या आणि नवीन सरकारने ज्या पद्धतीनं तातडीनं निर्णय घेऊन, कसं असतं की शहात्तर साली जे प्रकल्प किंवा डिझाईन झाले, ऐंशी साली डिझाईन झाले, नव्वद साली डिझाईन झाले, त्यावेळची त्या प्रकल्पाची किंमत आणि दोन हजार एक साली त्या प्रकल्पाची असलेली किंमत ही वाढली गेली. आणि त्यामुळे पहिली जी मान्यता दिली होती प्रशासकीय मान्यता, त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता द्यायला पाहिजे होती. ती सुधारित प्रशासकीय मान्यता त्यावेळेला सरकारनं दिली नाही आणि त्यामुळे जो जा पैसा असूनसुद्धा त्याच्यावर जादा खर्च करता आला नाही, कारण जोपर्यंत सुधारित प्रशासकीय मान्यता मिळत नाही तोपर्यंत पुढचा खर्च करता येत नाही. की आज शहात्तर सालापासून तुम्हाला निर्णय दिला होता सरकारला, महाराष्ट्राने पाणी अडवलं का? अडवलं. आणि मग तुम्ही अडवत नाही निदान आम्हाला तरी द्या, आणि आम्हाला कमी मिळतात पैसे.
त्यावेळी सर म्हणजे आघाडीचं सरकार जे होतं, सरकारचा आरोपच असा होता की अनुशेषाच्या मुद्द्यावर हे सगळे प्रकल्प जे आहेत पश्चिम महाराष्ट्रातले रखडले.
हो, नाही, पण वैधानिक विकास महामंडळ स्थापन कुणी केली? काँग्रेस राष्ट्रवादीने केली. वैधानिक विकास महामंडळ स्थापन झाल्यामुळे अनुशेषाचा मुद्दा आला. हा हे ध्यानात घ्या ना तुम्ही. वैधानिक विकास महामंडळ स्थापन करताना शंकरराव चव्हाण विधानसभेत रडले, हे करू नका, राज्यपालांच्या हातात देऊ नका अधिकार, हे विधान भवनाला अधिकार द्या, सरकारला अधिकार द्या, तुम्ही राज्यपालांच्या हातात सगळं देताय. वैधानिक विकास महामंडळ स्थापन झाल्यामुळे सगळा अधिकार राज्यपालांच्याकडे गेला. आणि ही वैधानिक विकास महामंडळ कधी स्थापन झाली तुम्ही काढा.
ही काँग्रेस अडवाणी सरकार आज झाली, मग भाजपला हे करून काय तुम्ही? त्यावेळी जर तुम्ही विदर्भ वैधानिक विकास, मराठवाडा वैधानिक विकास, पश्चिम मराठवाडा वैधानिक विकास केलं, मग त्यावेळी पैसे देताना तुम्ही असंतोष केला, त्यातनं ते निर्माण झालं. आणि शेवटी जो तो आपापल्या भागाची बाजू मांडणारच की, त्यांनी का मांडू नये? जसं आज मी अकरा दुष्काळी तालुक्याची बाजू मांडतोय, तिथं विदर्भात कुणी जर म्हणणारच की भाजपचा तो त्या माजी आमदार अकरा तालुक्यासाठी लढतोय, साहजिक आहे नाही. हे त्यांनी त्या भागात त्यांना जर निवडून यायचं असेल तर त्यांनी ती बाजू मांडली पाहिजे. आणि हे हा अन्याय खरं म्हणजे पवार साहेब मुख्यमंत्री असताना झालेला आहे. वैधानिक विभागात अन्याय स्थापना बघा तुम्ही कधी. शंकरराव चव्हाणांनी अतिशय वाईट भाषण केलं होतं, त्याची प्रत आहे माझ्याकडे, मी तुम्हाला देतो ती, की करू नका हे, हे राज्यपालांच्या हातात आपण देतोय. आज महाराष्ट्र सरकारला या सिंचनाचं जे बजेट आहे किंवा कुठलंही बजेट मांडलेलं हे स्वतः जाहीर करता येत नाही. अख्ख्या देशात महाराष्ट्र हे एकमेव सरकार आहे की बजेट तयार करायचं, राज्यपालांच्याकडे संमतीला पाठवायचं, राज्यपालांनी सही केल्यावर मग हे काळा कोट वाचून दाखवायचं, वाचायचं आणि गुलाबाचं फुल लावायचं. असली अवस्था महाराष्ट्राने करून घेतली.